नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. षटपूर नगरी आणि ब्रह्मदत्त ब्राह्मण. नैमिषारण्यातील मुनिगण श्री कृष्णलीला ऐकत मंत्रमुग्ध झाले होते आणि श्रीकृष्णाबद्दलच्या भक्तिभावाने त्या जगत नियंत्याकडे नतमस्तक झाले. तेव्हा शौनक ऋषी म्हणाले, मुनिवर, आपण षटपूर नगरीचे वर्णन केले, कृपया आपण सांगावे काय ते. तेव्हा सूत म्हणाले, मुनिवरांनो, जेव्हा वैशंपायन राजा ऋषी राजा जनमेजयास हरिवंश पुराण ऐकवत होते तेव्हा त्याने सुद्धा वैशंपायन ऋषीस हाच प्रश्न विचारला होता. तुमचा प्रश्न ऐकून मी प्रसन्न झालो आहे. आता मी आपणास सांगत आहे मुनिवरांनो, जेव्हा भगवान शिवशंकर आणि त्रिपुरासुरामध्ये युद्ध झाले तेव्हा त्यात अनेक दानवांनी भाग घेतला. भोलेनाथांनी फक्त त्रिपुरासुराचा वध केला, पण बाकी सात लाख दानव या युद्धात बचावले. त्रिपुरासुराचा वध झाल्यामुळे ते सर्व संतप्त झाले होते आणि मुशी ऋषी मुनींद्वारा सेवन केलेल्या सज्जनांना इष्ट असलेल्या जंबू मार्गात निवास करू लागले. त्या दानवांनी फक्त वायुभक्षण करून एक हजार वर्षापर्यंत ब्रह्मदेवाची तपस तपस्या केली. त्यांच्या ह्या खडतर तपामुळे ब्रह्मदेव त्यांच्यावर प्रसन्न झाले. तेव्हा दानवांनी शिवशंकराच्या वधाचा वर द्या अशी मागणी केली, पण ब्रह्मदेवाने त्यांची ही मागणी अमान्य केली. तेव्हा ते दानव म्हणाले, हे विभो, आम्ही सर्व देवांना अवध्य व्हावे त्याचप्रमाणे आमची या पृथ्वीमध्ये सहा पुरे असावे आणि या षटपुरात आम्हाला शंकराचे भय नसावे. ब्रह्मदेव म्हणाले, सत्यमार्गी ब्राह्मणांना जर का तुम्ही दुःख दिले नाही आणि कोणा ब्राह्मणाचा तुम्ही अपमान केला नाही तरच शिव काय, पण तुम्हाला कोणीच मारू शकणार नाही.
जर का तुम्ही ब्राह्मणांना त्रास दिलात तर तुम्ही सर्व नष्ट व्हाल. मग अशा प्रकारे वर मिळवून दानव प्रसन्न झाले. भक्त व धर्माचरण दानव महादेवा शरण गेले आणि शंकराने त्यांना आपल्या गणात स्थान दिले. मुनिवरांनो, चार वेद सहा अंगे जाणणारा याज्ञवल्काचा शिष्य धर्म व गुण यांनी युक्त असलेला ब्रह्मदत्त नावाचा ब्राह्मण होता. त्यानेच बुद्धिमान वसुदेवाचा अश्वमेध यज्ञ केला होता. षटपुरात राहणारा तो एकदा एक वर्षभर चालणाऱ्या यज्ञाची दीक्षा घेऊन आवर्ता नावाच्या उत्तम नदीच्या मुनीने सेवन केलेल्या पवित्र तीरावर राहिला. तो द्विजोत्तम वसुदेवाचा सहाध्यायी व मित्र होता. मग ज्याप्रमाणे बृहस्पतीकडे इंद्र जातो त्याचप्रमाणे तो वसुदेव देवकीसह चालू असलेल्या यज्ञातील षटपुरस्थ यज्ञकर्त्या ब्रह्मदत्ताकडे गेला. मग ब्रह्मदत्ताचा तो याग भरपूर दक्षिणा आणि भरपूर अन्न यांनी युक्त होता. वैशंपायन, सुमंतू, जैमिनी, धैर्यशाली, जाबली आणि देवल इत्यादी ऋषीगण त्या यागाच्या ठिकाणी आले होते. जगाला निर्माण करणाऱ्या वासुदेवाच्या प्रभावाने पृथ्वीवर ते सत्र चालू झाले असताना षटपुरात राहणारे निकुंभ आणि वराने गर्विष्ठ झालेले दैत्य ब्रह्मदत्तास म्हणाले. काय म्हणाले मग ते? आमच्या यज्ञभाग आम्हाला द्या, आम्ही या ठिकाणी सोमपान करणार आहोत. ब्रह्मदत्त यजमानाने आम्हाला त्याच्या रूपवान कन्या द्याव्यात. त्याचप्रमाणे या ब्रह्मदत्ताने आम्हाला विशिष्ट प्रकारची रत्ने द्यावीत. आम्ही अशी प्रतिज्ञा आज्ञा करीत आहोत. जर असे करायचे नसेल तर तुम्ही यज्ञ करू नका. त्याचे हे म्हणणे ऐकून ब्रह्मदत्त त्या महासुरांना म्हणाला, हे असुर श्रेष्ठांनो, यज्ञभाग तुम्हाला द्यावा असे कुठेही विधान नाही. त्यामुळे या यज्ञात तुम्हाला सोमपान देणे माझ्याकडून कसे शक्य आहे? मला ज्या कन कन्या द्यावयाच्या आहेत त्यांचा मी आधीच योग्य पतीला देण्याचा विचार केला आहे.
यात काही शंका नाही. मी तुम्हाला रत्ने देईन, परंतु माझ्याबरोबर तुम्ही शांततेने वागले पाहिजे. देवकी पुत्र कृष्ण याचा आधार घेतलेला मी, तुम्ही बळाचा उपयोग केलात तर तुम्हाला काहीही देणार नाही. हे ऐकून निकुंभादी षटपुरात राहणारे दैत्य खूप रागावले आणि त्यांनी यज्ञशाळा लुटली व कन्याही पळवल्या. तो सर्व अन्याय प्रत्यक्ष पाहून वसुदेवाने कृष्ण, बलराम व गद यांचे स्मरण केले. तेव्हा त्याला सर्व काही माहीत आहे असा कृष्ण प्रद्युम्नाला म्हणाला, तू जा हे पुत्रा, मायेच्या योगाने त्या मुला मुलींचे रक्षण कर. तोपर्यंत मी यादव सैन्यासह षटपुराला येतो. तेव्हा पित्याची आज्ञा मानणारा तो महाबली प्रद्युम्न एका क्षणात षटपुरास गेला आणि त्याने मायेने त्या सर्व कन्यांना सोडवले व त्यांच्यासारख्याच दुसऱ्या मायावी कन्या तयार करून रुक्मिणी सुताने त्या कन्या राक्षसांकडे पाठवल्या. आणि तो धर्मात्मा प्रद्युम्न घाबरू नका असे देवकीला म्हणाला. तेव्हा त्या मायावी कन्यांनाच हरण करून ते भयंकर दैत्य संतुष्ट होऊन षटपुरी गेले. नंतर यज्ञाचे ते विशिष्ट बहुगुणी कर्म त्या ब्राह्मणांनी यथाविधी कसे तरी पार पाडले. एवढ्यात मुनिवरांनो, बुद्धिमान ब्रह्मदत्ताने यज्ञासाठी निमंत्रित केलेले सर्व राजे त्या ठिकाणी आले. जरासंघ, दंतवक्र, शिशुपाल, पांडव, धृतराष्ट्रपुत्र, रुक्मी, अहर्वृत्ती, नील, धर्म, विंद, अनुवीत इत्यादी राजे त्या ठिकाणी आले. ते राजे आलेले पाहून श्रीमान अनिंदित, नारद, क्षत्रिय व यादव यांचा फार मोठा संबंध होणार आहे आणि या ठिकाणी होणाऱ्या युद्धाला मीच कारण होणार आहे, तरी मी त्यासाठी आता प्रयत्न करतो असा विचार करून निकुंभाच्या घरी गेला. तेव्हा नारद नारायण नारायण करत निकुंभ भुवनात पोहोचले.
निकुंभाने नारदाचा यथोचित आदर आदर सत्कार करून त्यास बसावयास आसन दिले. नारदाने प्रसन्नतेने आसन ग्रहण करून म्हणाले, हे दानवांनो, यादवांशी शत्रुता करून तुम्ही असे निश्चिंत कसे राहू शकता? कृष्ण आणि ब्रह्मदत्ताची गाढी मैत्री आहे. कृष्णाच्या कृपेनेच ब्रह्मदत्तास पाचशे स्त्रियांची प्राप्ती झाली आहे. त्यातल्या दोनशे ब्राह्मण स्त्रिया आहेत, दोनशे राक्षसी, शंभर वैश्य आणि शंभर क्षुद्रवंशी स्त्रिया आहेत. या सर्व स्त्रियांनी दुर्वास ऋषींची खूप चांगली सेवा केल्यामुळे दुर्वास ऋषींनी त्यांना वरदान दिले की पहिल्या सहवासातच त्यांना एक पुत्र आणि एक कन्या प्राप्त होईल. कन्या अत्यंत रूपवान असेल आणि पुत्र विद्वान शास्त्रपंडित होईल. दुर् दुर्वास ऋषींच्या वरदानामुळे प्राप्त झालेल्या कन्या ब्रह्मदत्ताने यदुवंशीयांना दिल्या. तेव्हा नारद पुढे म्हणाले, ब्रह्मदत्तासमोर समेट करणे व्यर्थ आहे. इथे अनेक राजे लोक आले आहेत. त्यांना हिरे, रत्ने आणि सुंदर कन्या देऊन आपल्या बाजूलाच वळवून घे आणि ब्रह्मदत्ताचा आदी यदुवंशीयांचा नायनाट करून टाक. तसं झाल्यास ब्रह्मदत्ताच्या सुंदर कन्यावर तुझा अधिकार होईल. नारद मुनींच्या भाषणावर सर्व दानव प्रसन्न झाले. मायावी कन्यांचे रहस्य त्यांना आधीच उमगले होते. नारद मुनींच्या सल्ल्यावर सर्व दानव सहमत झाले. राक्षसांनी सर्व राजांना आदरपूर्वक निमंत्रणे दिली. त्यांचा हिरे, रत्नांनी आणि सुंदरींनी सत्कार केला. पांडव सोडून सर्व राजांनी हा आदर सत्कार स्वीकार केला आणि म्हणाले, आम्ही आपले परम मित्र झालो आहोत, आम्हाला आपल्या सेवेचा अवसर द्या. तेव्हा दानवराज निकुंभाने सर्वांना यादवांबरोबर होणाऱ्या युद्धात सहायता करायची प्रार्थना केली. पांडव सोडून इतर सर्व राजांनी हा प्रस्ताव मान्य केला. दानवांनी ब्रह्मदत्ताच्या यज्ञशाळेवर आक्रमण केले. श्रीकृष्णाने उग्रसेनास राज्यकारभार सोपवला आणि थोड्या सेनेनिशी षटपुरी रवाना झाला. श्रीकृष्णाने यज्ञशाळेजवळच सैन्याचा तळ टाकला. शिबिराच्या चारही बाजूला चौक्या बसवून त्याचा भार प्रद्युम्नास दिला.
अशा प्रकारे श्रीकृष्णाने व्यवस्था लावून दिली. मग सर्व लोकांचा निर्मल चक्षुष असा सूर्य उगवला असता आणि त्यानंतर दोन घटका काळ लोटला असता जी शंकराच्या वराने पुण्यमय झाली आहे अशा आवर्ता नामक गंगेच्या जलात स्नान करून देवाधिदेव बिल्वोदकेश्वराला नमस्कार करून ज्यांनी हातात चांबड्याची अंगुली इत्रने घातलेली आहेत असे ते शस्त्रसिद्ध होऊन युद्धाची इच्छा करणारे बलराम, कृष्ण व सात्यकी गरुडावर आरूढ झाले. कृष्णाने सैन्याच्या अग्रभागी प्रद्युम्नाची नियुक्ती केली होती आणि यज्ञशाळेच्या रक्षणासाठी पांडवांची योजना केली व उरलेली सेना गुहेच्या दारात ठेवली आणि सज्जनांची गती असलेल्या त्या भगवंताने श्रेष्ठ इंद्रपुत्र जयंताचे आणि प्रवराचे स्मरण केले. ते उपस्थित होताच आकाश त्यांना आकाशमार्गाच्या रक्षणाचा भार सोपवला. श्रीकृष्णाने युद्धाची घोषणा केली. दुंदुभी, जलद, मुरज, शंखाचे गगनभेदी स्वर आसमंतात घुमू लागले. सांबाने मकरव्यूहाची रचना केली. सारण, उद्धव, भोज, वैतरण, पृथू, कृतवर्या व्यूहाच्या मधोमध आले. चारुराज आणि सनतकुमार अनिरुद्धाच्या साह्यतेसाठी व्यूहाच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. रथ, हत्ती, घोडे, पायदळ व्यूहाच्या मधोमध होते. नारदाच्या प्रोत्साहनामुळे दानवसुद्धा युद्धासाठी तयार होते. जय श्रीकृष्ण.